आता आम्ही आज आढावा घेत होतो सतरा तारखेला पैसे द्यायचे एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत माझ्या लाडक्या बहिणींना माय माऊलींना पिणारी रक्कम वाढवण्याचा निश्चित प्रयत्न करेल माझा वादा आहे आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सक्के भाऊ म्हणून काम केले निर्णय घेतलेला आहे दीड हजाराची ओवाळणी एकवीसशे रुपये दहावा हप्ता बहिणीला एकवीसशे रुपये मिळणार मी शब्दाचा पक्का आहे कोणत्याच बहिणीला नाराज करणार नाही आता मुख्यमंत्र्यांनी केली घोषणा बहिणींच्या आनंदात वाढ दहावा बँकेत जमा होण्यासाठी एक कागदपत्र आता सर्वांना आवश्यक आहे लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपयांची घोषणा शब्दाचा पक्का आहे बहिणींना नाराज करणार नाही आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे त्या महिन्यापासून देऊ एप्रिलच्या हप्त्याविषयी सर्वात मोठा धमाका दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षी कोटी अर्थसंकल्प छत्तीसशे कोटी रुपये बहिणींसाठी मंजूर केले आणि लगेच राज्याचे अर्थमंत्री अजित दादा पवार यांनी बहिणींसाठी विशेष योजना सुरू केली की बहिणी योजने अंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये त्यांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमच्या विचारात विचाराधीन आहे दहावा हप्ता सुरू करण्यात आला पहिल्या टप्प्यात सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात कोणत्या महिलांना जमा होणार तर कोणत्या महिलांना जमा होणार नाही याची यादी तयार झाली आहे हप्ता बँकेत जमा होण्यासाठी आता एक कागदपत्र सर्वांना करावं हो लागणार आहे हे कागदपत्र नसेल तर दहावा हप्ता मिळणार नाही दररोज लाखो महिला अपात्र होत आहेत तसेच ज्या बहिणींना अजूनही फेब्रुवारी मार्चचा हप्ता जमा झाला नाही त्या बहिणी आता अपात्र ज्या बहिणी अपात्र झाल्या त्यांना पुन्हा पात्र होण्यासाठी काय करायचं आहे हे देखील व्हिडिओमध्ये तीस सेकंदात सांगणार आहेत एक कागदपत्र जमा केल्यानंतर आता बहिणी पात्र होणार आहेत ते कागदपत्र जर तुम्ही जमा केलं तर तुम्ही कधीच अपात्र होणार नाही ते कोणतं कागदपत्र आहे की ज्यामुळे बहिणी अपात्र होणार नाही त्याची माहिती व्हिडिओमध्ये एक मिनिटात तुम्हाला सांगणार आहे लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देण्यासाठी एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी देखील विधानसभेत घोषणा करून टाकली सक्के भाऊ म्हणून काम केलंय निर्णय घेतलेला आहे आता दीड हजाराची ओवाळणी हो एकवीसशे रुपये बहिणींना एकवीसशे रुपये आजपासूनच बारा जिल्ह्यात वाटप सुरू होणार आहे पण असंख्य महिला अपात्र होत आहेत पंचवीस लाख पन्नास लाख महिला अपात्र झाल्याचा अंदाज आहे आता तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल तर कोणते चार नियम पाळावे लागतील आणि कोणतं एक कागदपत्र जाणून जा, जमा करावे लागेल हे आता लक्षपूर्वक जाणून घ्या तब्बल दहा लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता आहे कारण आता लाडक्या बहिणींचं आय टी खातंही तपासलं जाणार असल्याचं सरकारचा हा एक अत्यंत महत्वाचा आकडा आता वाढत आहे व्हिडिओ मध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी चार अतिशय महत्वाच्या बातम्या पाहणार आहोत त्यामध्ये सगळ्यात आधी एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी कोणते कागदपत्र आणि कोणते नियम तुम्हाला लावून एक जाणार आहे ते जाणून घ्यायचं आहे दोन नंबर आपण पाहणार आहोत कोणत्या बहिणी आता अपात्र होणार आहेत त्यानंतर आपण लगेच पाहूयात अपात्र बहिणी ज्या झालेल्या आहेत ज्यांना हप्ता जमा झाला नाही त्यांना पात्र होण्यासाठी कोणतं कागदपत्र जमा करावं लागेल आणि त्यानंतर ज्या बहिणीला अजूनही हप्ते जमा झाले नाही त्यांचे मागचे हप्ते राहिलेले आहेत मार्च किंवा फेब्रुवारीचा हप्ता राहिला आहे त्यांनी नेमकं काय करायचं आहे की ज्यामुळे त्यांचा हप्ता अठ्ठेचाळीस तासात जमा होईल संपूर्ण सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत एप्रिलचा हप्ता एकवीसशे झाला आहे पण एक कागदपत्र जमा केल्याशिवाय तो हप्ता बँक खात्यात येणार नाही तसेच ज्या बहिणीला आठवा नववा हप्ता जमा झाला नाही त्या बहिणींचं नाव आता अपात्र यादीमध्ये गेलेलं आहे तर त्यांनी पात्र होण्यासाठी काय करायचं आहे सगळी माहिती सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहेत बहिणींसाठी विशेष कोणत्या योजना सुरू झालेल्या आहेत आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे देखील तुम्हाला पुढील एक मिनिटात सांगणार आहेत पहा लाख बही योजनेच्या अंतर्गत ज्या बहिणींच्या नावावर गाडी होती ज्या बहिणींच्या घरामध्ये फोर व्हीलर होती त्यांचा आधार नंबर टाकला की सर्व डिटेल्स येत आहेत कारण की आता आर टी ओ विभागाकडून सर्व अंगणवाडी सेविकांना याद्या मिळालेल्या आहेत त्या याद्यानुसार बहिणींच्या घरी जाऊन चार चाकी वाहनांची चौकशी सुरू झालेली आहे सुरुवातीला चार चाकीचा नियम होता पण आता इन्कम टॅक्सचा नियम आला आहे आयकर विभागाचा नियम आलाय आता ज्या बहिणींकडे पॅन कार्ड आहे तर त्या पॅन कार्डवरती आता सर्व क्लिअर कळत आहे ज्या बहिणी टॅक्स भरत आहेत ज्या बहिणींच्या घरामध्ये कोणी टॅक्स पेअर आहे किंवा आयकर दाता आहे तर यामधून त्या बहिणी बाहेर निघालेल्या आहेत तर हा नवा नियम आला आहे आता त्यातच बहिणी अपात्र जास्त प्रमाणात होणार आहे पन्नास लाखाच्यावर बहिणी अपात्र झाल्याचा आकडा समोर आला आहे आपण जर या बहिणीला अपात्र बहिणीला पात्र व्हायचं असेल तर एक काम जर केलं तर पाच ते सहा दिवसात तुम्हाला लगेच पात्रता भेटणार आहे आता त्यांनी काय नेमकं करायचं का आहे की ज्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना घेता येणार आहे संपूर्ण सविस्तर पाहणार आहोत दुसरी महत्त्वाची अपडेट आता ज्या महिनी फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झाला नाही त्यांची नव्वद टक्के गॅरंटी अशी आहे की त्यांना योजनेमधून बाहेर काढलेलं आहे आता तुम्हाला कोणत्या ब ज्या बहिणीला अजून फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी कमेंट करायचं आहे कारण की एका कागदपत्राने तुम्हाला तुमचा हप्ता आहे तसेच इथून पुढचे देखील हप्ते मिळणार आहे चार नियम आहेत बहिणींनी चार नियम मोडलेले आहेत त्या नियमांमुळे बहिणींना बाहेर काढण्यात आलेले आहे तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे घ्यायचा असेल तर हे चार नियम आणि एक कागदपत्र तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे आता सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ता आता मिळणार आहे पण बँकेत हप्ता येण्यासाठी एक कागदपत्राची गरज लागणार आहे तसेच आधी अपात्र झालेल्या बहिणीला पात्र होण्यासाठी देखील हेच कागदपत्र महत्त्वाचं आहे पॅन कार्डच्या संदर्भात निय नियम बदललेला आहे पॅन कार्ड ज्या महिलांकडे आहे त्यांच्यासाठीचा नियम देखील अतिशय महत्वाचा आहे आता सगळ्यात आधी कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी हे आपत्या वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार आहे कोणते बारा जिल्हे निवडलेले आहेत आणि त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत की पात्र होण्यासाठी कोणतं कागदपत्र लागणार आहे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ आता इथून पुढे फक्त दोन मिनटं पाहायचं आहे आता जो लाडकी योजनेचा वर्धापन दिन सुरू होतोय जो येणार आहे जून मध्ये योजना मागच्या वर्षी चोवीस मध्ये जून मध्ये सुरू झाली होती आणि तोच वर्धापन दिन जो योजनेचा आहे एक वर्षानंतर होणार आहे जून मध्ये आणि त्यावेळेस पासून बहिणीला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा होणार आहे बहिणीला तुर्तास एप्रिल मध्ये पंधराशे रुपयेच मिळणार आहे पण पंधराशे रुपये शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे हे मिळण्यासाठी तुम्हाला एक काम सर्वात जलद करायचं आहे कारण की छत्तीसशे कोटी छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद तुम्हाला झालेली आहे पण या तरतुदी करत असताना काही अशा काही बहिणी आहेत की ज्या बहिणींकडे चार वाहन आहे ज्या बहिणींचं उत्पन्न जास्त आहे जा ज्या बहिणीमध्ये घरा आर आयकरदात आहे घरामध्ये सरकारी कर्मचारी आहे तर अशाही बहिणींनी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यामुळे त्यांना अपात्र करण्यात आलेला आहे त्या बहिणी अपात्र झालेल्या आहे त्यांना आता योजनेचा लाभ घेण्याचा अधिकार नाही मग तुम्हाला दहावा हप्ता शंभर टक्के येण्यास कोणतं कागदपत्र जमा करावं लागणार याची माहिती आता तुम्हाला जाणून घ्यावं लागणार कारण की हे जे पैसे आहेत बारा जिल्ह्यात जमा होणार आहेत पहिला टप्पा जो आहे जो सुरू होतोय त्या पहिल्या टप्प्यामध्ये प्रथम जिल्ह्यात कोणते येणार आहे आता पहा जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे जिल्ह्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर नाशिक जिल्हा असणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप होत आहे यामध्ये असे जिल्हे सगळ्यात आधी घेण्यात आलेले आहे की जिथे आठव्या नवव्याचं जे वाटप आहे ते अपूर्ण राहिलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये कदाचित तुम्हाला तीन हजार अधिक दीड हजार साडेचार हजार रुपये देखील खात्यावर पडलेले पाहायला मिळू शकतात नाशिक जिल्ह्यामध्ये दुसरा जिल्हा आहे पहा नागपूर जिल्हा नागपूर जिल्हा जो आहे नागपूर विभागातील नागपूर जिल्हा गडचिरोली जिल्हा या दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे या दोन जिल्ह्यामध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्येच तुम्हाला तीन हजार अधिक दीड हजार असे पैसे पाहायला मिळू शकतात पण एक कागदपत्र तुम्हाला लागणार आहे बँकेत पैसे येण्यासाठी हे कागदपत्र जमा केलं नाही तर कदाचित तुम्ही अपात्र व्हाल पुढचा जिल्हा आहे बघा अहिल्यानगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर पूर्वीचा अहमदनगर या जिल्ह्यात पैसे वाटप होतं त्यानंतर अमरावती जिल्हा आहे बुलढाणा आहे अमरावती जिल्हा विभागातील अमरावती आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आणि इकडे त्यामधील बीड जिल्ह्याचा देखील समावेश इथे असणार आहे त्यानंतर इकडे जर पुणे विभागात जर बघितलं आपण तर पुणे विभागातील पुणे जिल्हा लाभार्थी संख्येत सर्वात मोठा सर्वात जास्त लाभार्थी असणारा पुणे जिल्हा आहे त्यानंतर कोकण विभागावरील रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे मराठवाड्यामधून लातूर आणि नांदेड देखील विशेष यादी तिथली आलेली आहेत बारा जिल्हे असे आहेत की जिथे वाटप होत आहे पण हे कागदपत्र आता तुमच्यासाठी महत्वाचं असणार आहे सोबत गॅस सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे ज्या बहिणींना पैसे आलेले नाही तर त्या बहिणींना पैसे येण्यासाठी प्रक्रिया आता सोपी करण्यात आलेली आहे आता प्रक्रिया आए, ते ते ती प्रक्रिया म्हणजे ज्या घरामध्ये गॅस सिलेंडर आहे पण ते पुरुषाच्या नावावर जर असेल तर ते महिलेच्या नावे ट्रान्सफर करण्याची सूचना करण्यात आली आहे जी महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे तिच्या नावे जर गॅस कनेक्शन ट्रान्सफर केलं आणि गॅस कनेक्शन बुक केला मोबाईलद्वारे किंवा ॲपद्वारे तर अठ्ठेचाळीस आत हे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे देखील येणार आहे एका वर्षात तीन गॅस जे पैसे आता हे ये येणार आहेत यासाठी तुम्हाला फक्त महिलेच्या नावे गॅस सिलेंडर असणं गरजेचं आहे आठशे तीस आठशे ती सातशे तीस म्हणजे तब्बल एका वर्षाला पंचवीसशे रुपयाहून अधिक हा लाभ मिळणार हाय हा लाभ तुम्हाला जर मिळाला नसेल तर नक्की कमेंट करायचा आहे तुम्हाला कमेंटमध्ये आम्ही उत्तर देणार आहोत आता राहिला प्रश्न कोणतं कागदपत्र लागणार की ज्यामुळे तुमच्या बँक खात्यात हे पैसे येणार आहे पात्र बहिणीला पैसे मिळतील अपात्रबहिणी पात्र होऊ शकतात कोणतं कागदपत्र आहे आता लक्षपूर्वक काही घ्यायचं आहे पहा योजनेचा फॉर्म भरत असताना रेशन कार्डची एक थे। न त्या ठिकाणी एक आठ ठेवण्यात आली होती त्यामध्ये असं सांगण्यात आलं होती की तीन रेशन कार्ड आहेत पांढरं पिवळं आणि केशरी आता ज्या बहिणींकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी वेगळी सूचना आहे पण ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे पांढऱ्या रेशन कार्डाचा अर्थ असं होतो की असे कुटुंब ते आहेत की ज्यांचं उत्पन्न जास्त आहेत ज्यांचं उत्पन्न जास्त आहे ज्यांच्याकडे शेत जमीन देखील भरपूर आहे आणि जे श्रीमंत तर असा त्याचा अर्थ होत असतो ज्यांच्याकडे पांढरेशन कार्ड आहे तर त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज पडणार आहे हेच ते कागदपत्र आहे की ज्यामुळे आता तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळणार आहे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला मिळवायचा आहे तोही अडीच लाख रुपयाच्या आत कमी असणार जे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला मिळवायचा आहे आता कदाचित तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला अडीच लाखाच्या आतला दाखला मिळणार नाही पण नजर चुकीने जर अडीच लाखाच्या वर तुमचा दाखला आधीचा निघलेला असेल मागच्या आर्थिक वर्षामध्ये चुकून जर झालेला असेल तर तुम्ही तो दुरुस्त करून घ्या अडीच लाखाच्या आतमधला जो उत्पन्नाचा दाखला आहे तो काढून घ्या आणि नक्कीच वेबसाईटचं पोर्टल आता पुन्हा चालू होईल आणि त्यामध्ये आम्ही त्यावेळी अपडेट देणारच आहोत लगेच अपडेट आम्ही देणार आहोत यांना पाच दिवसात ती वेबसाईट पोर्टल चालू होईल ते चालू झाले की अपडेट येईल त्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा कारण की ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तुम्हाला जो उत्पन्नाचा दाखला आहे ते अपलोड करण्याची टॅप तिथे ओपन होईल आणि ते तुम्ही एकदा अपलोड केलं की तुम्हाला तुम्हा तिथून पुढे योजनेमध्ये तुम्ही पात्र होऊन जाल मागचेही हप्ते मिळतील पुढचेही कायम सुरू राहतील आणि नक्कीच तुम्हाला सर्व योजनांचा लाभ घेता येईल पण उत्पन्नाचा दाखला तुम्ही अडीच लाखाच्या आत असलेला काढून घ्यायचा हे पांढर रेशन कार्ड धारकांसाठी आता ज्यांचं केशरी आणि पिवळा आहे त्यांना शक्यतोची गरज पडणार नाही कारण की केशरी रेशन कार्ड म्हणजेच तुमचं उत्पन्न एक लाखाच्या आत आहे आणि पिवळं रेशन कार्ड म्हणजेच तुमचं उत्पन्न वर्षाला पंधरा हजाराच्या आत आहे त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात पण तरीही तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढून घ्या सरकार आता पडताळणीमध्ये त्या ठिकाणी महिला वजा करत आहे त्यामुळे नक्कीच कागदपत्राची मागणी होऊ शकते जर तुमच्याकडे चार चाकी असेल आणि चार चाकी तुमच्या व्यवसायासाठी चार चाकी तुम्ही वापरत असाल पण त्यावेळेस जर उत्पन्नाचं जे आहे प्रूफ म्हणून तुम्हाला मागितलं तर हे कागदपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे तर नक्कीच तुम्ही पुढील आर्थिक वर्ष म्हणजे एक एप्रिल पासून सुरू होणारं आर्थिक वर्ष जे आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंच पंचवीस सव्वीसपर्यंत पर्यंत ते चालू राहील पुढचं आर्थिक वर्ष तर त्यामधला नवीन तुम्ही उत्पन्नाचा दाखला नक्की काढून ठेवा तो कशा पद्धतीनं करायचा काय याविषयी डाऊट असेल तर नक्की कमेंट करा तुम्हाला कमेंटमध्ये आम्ही नक्कीच उत्तर देऊ चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद